Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. तर बघा, आज रात्री होता पिहूचा बड्डे. तर आ- प्रियांका तयार होत्या बड्डेला. तर तर बड्डेला आल्या होत्या, तर त्या म- बोलल्या की या घरी म- म्हणून.
हा हाय मला.
तर आता मी आले आहे त्यांच्याकडे. तर बघा, हे सगळे इथे बसले आहेत आता सध्या.
मी झोपलोय, बसलो नाही.
बसलाय.
व्हिडिओ चालू केल्यानंतर उठून बसलेत बघा.
हा, दाजी झोपल्यात, मी पडलोय, सासूबाई बसल्यात.
तर हा, आणि राधू आली आहे आत्ताच शाळेतून. तर तिचं काय पोट दुखत होतं वाटतं ना?
पोट दुखतंय तिचं, तुम्हाला सांगतो का तुम्ही माणसानं कशाने दुखतंय काय नाही. बाकी मित्र नाचून रात्री पिऊच्या बड्डेत लय नाचली, त्यामुळे पोट दुखतंय, बाकी काय नाही.
हा,
तर तुम्हाला सांगतो आज इकडे कॅमेरा येऊ द्या थोडा, खाली येऊ द्या थोडा.
बस.
हा, तर विषय काय आहे की या उजताई तुम्हाला सांगतो मुंबईवरून आल्या पिऊच्या बड्डेसाठी आणि त्यांचा तो हा चॅनेल आहे. जर कुणी चॅनेल अजून सबस्क्रायबर केलं नसेल तर त्यांनी सबस्क्रायबर करा आणि त्यांच्या चॅनेलला सपोर्ट करा आणि त्यांचे व्हिडिओ बघा, कारण त्यांची पहिली सुरुवात आहे. आणि पांडूने तुम्हाला सांगतो त्यांना चॅनेल थोडं ग्रोथ करण्यासाठी सपोर्ट केला आहे आणि आमची यूट्यूब फॅमिलीने पण सपोर्ट करावा असं मला वाटतंय. आम्ही जर बाकी सर्व करतोच आहे आणि नवीन आहे, थोडा तुमचा सपोर्ट केला म्हणजे तुम्हाला सांगतो त्यांना पण अजून उत्साह होईल आणि अजून व्हिडिओ बनवतील. तर आलत्या एवढ्या लांबून गेल्यावर त्यांचे मिस्टर आणि तुम्हाला सांगतो त्यांचे ते छोटा मुलगा आणि ते तिघं आलते, पण माझी काय भेटच झाली नाही. मी कुठे गेलतो, बाहेर गेलतो,
हो, तुम्ही अं, पुण्याला गेलेले.
हम्म, पुण्याला गेलतो, त्यामुळे भेट झाली नाही. आणि ह्या नेक्स्ट टाइम नक्कीच सोमादादाला भेटायचं असं ठरवलं होतं. सकाळ सकाळ आपाला घेऊन आले बघा घरी. हा
सकाळपासून चार वेळा म्हटले चला चला.
हा सकाळपासून आल्या, आल्यानंतर चहा नाश्ता झालं.
हा,
त्यांना मी म्हणतोय थांबा आजच्या दिवस, उद्याच्या जावं म्हणलं, तर नाही म्हणतात जायचंच आहे आज.
आलं की बाहेर
बघू आता त्यांचं कसं मन पलटन तसं.
गुडघाचं विक्स लावा त्यांनी.
तर आल्या एवढ्याला मग छान वाटलं. तर कोणतरी आमच्या यूट्यूब फॅमिलीला तुम्हाला सांगतो आणि
त्यांनी अजून होत नाही काय, नुसते लावा कायच होत
काहीच होत नाही, मग का लावायची?
त्यातलेच ही आपले, तर तुमची ताकद आणि तुमचा सपोर्ट जसं आम्हाला तसं ह्यांना पण राहू द्या.
म्हणजे अजून होत नाही, बरं होत का?
आणि कोणतरी वाघमारे फॅमिली बरोबर एवढं प्रेमाने येतंय चलतंय, छान वाटतंय. बाकी ताईकडं आता जाऊ द्या.
मोबाईल लय लांब लांब झाला.
पुढलं सूत्रसंचालन मी आमच्या माझी शिष्ट वैशाली शिंदे यांच्याकडे सोपवत आहेत, तर त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
बोला आता.
नमस्कार सगळ्यांना, मी वैशाली शिंदे. तुम्ही मला सगळ्यांना तर ओळखताच आहे.
दाजीकडे पण येणार दाजी दाजी.
मला सगळ्यांना तुम्ही ओळखताच आहेत. तर ह्या ताई काल पिहूच्या बर्थडे साठी मुंबईवरून आल्या, तर भारी वाटलं, छान वाटलं.
राहू दे, विक्सचे डबे तुझ्या दप्तरात आहे का ग?
आल्या रात्री बर्थडे तितक्या नाचल्या ना, बर्थडेला अजून शोभा आली.
बरस पण आहे.
तर छान वाटलं, आल्याबद्दल धन्यवाद, thank you.
उजवा बरस कुठून आला?
Priyanka ताई, तुमच्याकडून तुमच्याकडून काही बोला की हो, तुमच्या ब्लॉग मध्ये कसं बोलता तसं बोला की जरा माझ्या ब्लॉग मध्ये पण.
माझ्याकडं काय नाही गेलं बरं, तुम्ही आलता आणि तिकडनंच निघून गेला. आम्ही लय वाट बघितली नाही हो, लय
त्याच्यामुळे बोलत नाही काय?
<laughs>
काय झालं?
वाट बघितली गेल्या बारीने, पण तुम्हाला गडबड होती, तुम्ही निघून गेला म्हणून तुम्हाला म्हणलं रात्री या लवकर सकाळी.
हा हा.
भारी वाटले म्हणून तुम्ही.
तर इकडे बघा, इकडे बसले आहेत पूजा ताईच्या मम्मी. तर बोला की हो, कशा आहात? बरं आहेत ना?
कुठं आहे ग राधू डबे?
बरं आहे, चांगले आहे ना?
चांगले आहेत ना?
तुम्ही चांगले आहे ना?
हा. तर बघा, ह्या बर्थडे मध्ये खूप म्हणजे खूप यांनी एन्जॉय केला आणि डान्स पण केला.
डबा ठेवला होता त्याच्यात.
त्यांच्यामुळे मला त्यांच्या त्यांच्यासोबत
हो का काय
जागेवर पडू दे सर तिकडं,
मी पण डान्स केला.
काय ते लावा
झोपा दाजी इकडं.
तर असू द्या, तुम्ही कधी
त्याला ऐकवत नाही काय नाही.
नाही व्हिडिओ नाही जमायचं, जावं लागेल मला व्हिडिओ.
आज उद्या जायचंय ना? आज जायचंय.
झालं झालं.
अच्छा. तर बघा इकडे राधा बघते आहे मोबाईल आणि
अहो घ्या पांघरून. पांघरूनच.
मला व्हिडिओ अपलोड करायचं, एडिटिंग केलं.
खाते आहे खाऊन. तर बघा आल्यानंतर प्रियंका ताईंनी खूप छान पाहुणचार केला. बघा, असं आल्या आल्या आल्याबरोबर पहिल्यांदा कॉफी बनवून दिली, नंतर पोहे बनवले. तर मला भूक नव्हती, त्यामुळे तुमच्यासाठी स्पेशल बनवले, आता खावा लागतील. तर बघा पोहे हे ते खाऊन झाले.
काय नाही, रील बनवा आता मस्त पैकी समधी मिळून. कसं वाटलं तुम्हाला?
हा नक्कीच, खूप छान
प्रवास कसं काय झाला?
प्रवास पण छान झाला.
इष्टी घेऊन आला का इष्टीने तुम्हाला आणलं?
एसटीचे ब्रेकच फेल झाले घाटात, परत दुसरी चेंज केली.
होय, म्हणजे तुम्ही इष्टी हितवर आणली म्हणा की.
हो हा.
बघितलं, आज ह्यांनी मुंबईची इष्टी हितवर आणली बारामतीपर्यंत, त्याबद्दल बारामतीच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार आहे. का इष्टी तुम्हाला?
नाही नाही, आम्हीच एसटी आणलं.
नाही ना. तर मग आता काय जेवणाचं काय करायचं बेत?
जेवणाचं काय नाही, सारखं सारखं खायला भूक नाही आता, पोहे खाऊनच पोट भरलं.
कसं काय?
तर चला आता मी तुम्हाला प्रियंका ताईंचा रूम दाखवते बघा. तर हा आहे हॉल.
ही टीव्ही, ही टीव्ही, ती कॉम्प्युटर, ही लॅपटॉप, हे
हॅलो,
अच्छा,
असं आहे.
मग काय केलं मग?
तर इकडे आहे दुर्गा माऊचा फोटो, खूप छान आहे.
का वाटायला लागलं एकाच एक करून.
वरती जायला पण आहे का?
अवघड आहे.
ठीक आहे का?
तर चला आता आपण जाऊया किचन मध्ये. तर बघा असं काही किचन आहे.
अरे देवा.
तर बघा इकडे आहे बेडरूम. तर चला आता बेडरूम बघूया आपण.
उठून बस की.
झोप लागली का हो?
झोप नाही अहो, डोकं लय दुखतंय या.
रात्रीपासून दुखतंय, अजून राहिलंच नाही.
काय ते विक्स लावली आता आणि विक्स लावून आपलं म्हणलं बरं
हा हा
मग खावा की तांबाखू द्या की.
काय कळनाच.
हा का?
मग हे देव काय करू?
गोळी खायची की
गोळी खाल्ल्या ना, दवाखान्यात गेली, गोळ्या खाल्ल्या.
फरक पडा ना?
चोरून दूध पिली.
हा का?
चोरून दूध पिली म्हणून डोकं दुखायचं राहिलं.
किती पेल्या?
तीन गलास.
तीन ग्लास.
तरी म्हणलं दूध कसं कमी झालं, मग ती एखादी खिडकी उघडी होती, मांजर पिऊन गेला असं. हा, आणि ह्या बारक्या पोरीने सांगितलं आत्या दूध पिली म्हणून.
होय,
हा का?
हा.
दुर्गाने ना.
मग
दुर्गाला बोलता बी यायला लागलं.
आता ती झोपली नाही, तिने खरंच लगेच म्हणली असते पिली आत्या.
तर बघा इकडे आहे लॅपटॉप. खूप छान रूम आहे.